आदरणीय मंच, या ठिकाणी सगळे ज्येष्ठ मंडळी इथे आहे, सगळ्यांना नमस्कार. आणि ज्यांच्याशिवाय ही सभा गाजू शकत नाही असे सगळे श्रोतागण, रामटेक विधानसभा क्षेत्रासाठी आपण ज्यांच्यासाठी एकत्र आलो आहे असे सगळ्यांचे लाडके धडाईचे उमेदवार म्हणजेच मान्य श्री राजेंद्रजी मुळक साहेब. माझा फक्त एकच प्रश्न आहे की जेव्हा आपण एवढी वर्ष काम करतो तेही पदावर असताना, मी अरुण काकांसोबत सरपंच म्हणूनही काम केलेलं आहे, बरेचसे अनुभव घेतलेले आहेत, पण विकास म्हणजे काय, आपण पदावर असतो तेव्हा आपल्याला कामं सुचत नाहीत, पण निवडणूक आली की मात्र मोठमोठे शब्द आपण वापरले जातात की विकास पुरुष आहे, विकास पर्व आहे. मग माझा आता सध्या जे पदावर होऊन गेले त्यांना एकच प्रश्न आहे की आपण गेली 20 वर्ष जर पदावर काम करता तर तेव्हा तुमचा विकास म्हणजे नेमका काय होता? काही याच्या आधी मी पण त्यांच्यासाठी फिरली, ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांचं नाव घेते मी स्पष्ट, मी यांच्यासाठी प्रचारासाठी फिरली. निवडणुकीचा प्रचार करताना अजेंडा ठेवा की आपण महिलांना रोजगार देऊ, आपण युवांना रोजगार देऊ, हा अजेंडा ठेवा म्हणजे लोकांच्या मनात जागा निर्माण होईल. पण माझं एक म्हणणं आहे की 5 वर्ष खपून गेली, पण मला अजूनही कुठला एक पॅकेजिंग सारखा सुद्धा उद्योग या रामटेक क्षेत्रामध्ये कुठेच दिसला नाही. आज रामटेक क्षेत्रामध्ये खूप सारं बोलायचं आहे मला, त्याच्यामध्ये युवा रोजगार आहे, शिक्षण आहे. एक रामटेक विधानसभा क्षेत्रामध्ये मला वाटतं आज शिक्षणाचं प्रमाण वाढलेलं आहे. प्रत्येक युवा हा इंजिनिअरिंग असेल, काही असेल, प्रत्येक डिग्री घेऊन याला पुणे आणि मुंबई बाहेर जाण्याशिवाय मार्ग नाही, बरोबर आहे की नाही? मग आपलं रामटेक एवढं मोठं भव्य दिव्य असताना या ठिकाणी अशा प्रकारचं शैक्षणिक संकुल किंवा व्यावसायिक उद्योजक, व्यावसायिक का असू नये, आणि व्यावसायिक सोडा, मोठ्या फॅक्टऱ्या सोडा, पण त्या ठिकाणी साधे गृह उद्योग सारखे आज माझ्या महिला भगिनी 1500 रुपये देता, 1500 रुपये हे कुठपर्यंत पुरतात? वाढलेली महागाई, 1500 रुपये म्हणजे काहीच नाही. साधं मला वाटतं मोबाईलचं रिचार्ज सुद्धा तुमच्या त्या 2 महिन्याचं त्यात फक्त येतं. म्हणून नुसतं 1500 रुपये देऊन चालणार नाही, तर माझ्या महिलांना सक्षम करण्यासाठी साहेब इथे एकच गरज आहे, तो म्हणजे रोजगार. रोजगार खूप मोठाही नका देऊ, फक्त गृहोद्योग द्या. घर बसल्या ती बाई आपलं घर चालवेल, आपल्या घरगुती उद्योग करेल आणि ती 2 पैसे कमावेल आणि कुटुंबाची सुरुवात तिच्यापासून असते. आणि विकास म्हणजे, मी शैक्षणिक भाषेत सांगते, विकास म्हणजे फक्त भौतिक विकास नाहीत. पथदिवांना सिरीज लावून जागोजागी पथदिवे लावणे म्हणजे विकास नाही, तर विकास हा ज्या दिवशी प्रत्येक घरातलं दरडोई उत्पन्न वाढेल, प्रत्येक व्यक्ती हा सक्षम होईल, प्रत्येकाला चांगलं घर भेटेल, तो व्यक्ती म्हणजेच प्रत्येक कुटुंब सधन होईल, तो हा खरा विकास आहे. आणि म्हणून रामटेक विधानसभा क्षेत्राचा हा जर खरा विकास आपल्याला पाहायचा असेल तर आपल्याला एकच पर्याय, एकच पर्याय आणि तो म्हणजे आहे आपल्यासमोर बसलेले राजेंद्र भाऊ मुळक. काम करताना विकास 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 बोलून चालत नाही. सध्या निवडणूक आहे, भाषण देताना खूप सारे व्हिडिओ आपण बघतो. काही लोक ज्यांना भीती नाही ना ते मस्त सौम्यपणे बोलतात आणि जे आता सध्या घाबरलेले आहेत, बिबट्या म्हणून ओळखतात, घाबरतात, ते मात्र चिडून चिडून बोलतात. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा एकच मला सांगायचं आहे की जर जनसामान्यांचा नेता निवडायचा आहे, एखाद्या गरीब कुटुंबासाठी त्याचा वाली निवडायचा आहे, जर एखाद्या घरी लग्नाची व्यवस्था नसेल, गाडी नसेल तर त्या ठिकाणी स्वतःची गाडी तात्काळ उभी करून देणारं एक नेता आपल्या समोर बसलेला आहे, तेही कुठल्या पदावर नसताना. आजपर्यंत पदावर असलेल्या आमदारांनी सुद्धा ही सुविधा दिली नाही, याचे सगळे साक्षीदार आपण सगळे आहोत. आणि म्हणून युवा असो, रोजगार असो, शिक्षण असो, आर्थिक संपन्नता असेल किंवा इतर रामटेकच्या विकासाच्या संबंधित गाव गाव असेल, जर ते तुम्हाला विकासाच्या दिशेने न्यायचं आहे तर माझी आपली सगळ्यांची बहीण म्हणून एकच विनंती आहे की आपण यावेळेस परिवर्तन आणायचं आहे. निसर्गही म्हणतो की परिवर्तन गरजेचं आहे आणि म्हणून विकासाची नवी भूमिका, एक नवं विजन जर तुम्हाला पाहायचं असेल तर आजची काळाची गरज रामटेक विधानसभा क्षेत्रासाठी ते म्हणजे राजेंद्र भाऊ मुळक. आणि पुन्हा जाता जाता मी एवढंच सांगेल की आज आपल्या मनात जागा आहे, आपण 50 लोकांची मतं तयार करू शकतो. इथे बनलेल्या जमावाची प्रत्येकाची जबाबदारी आपल्या कुटुंबासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या विधानसभा क्षेत्रासाठी आहे. म्हणून आपण या दिशेनेच कार्य करून प्रत्येकाने प्रत्येकाला फक्त एकच मनात बिंबवायचं आहे की एक ओट बॅटसाठी, बॅट नक्कीच या बॅटनी विकासाचे चौकार षटकार आपण मारूत आणि नक्कीच एक सधन, एक विकास संपन्न आणि आदर्श असं विधानसभा क्षेत्र आपण या ठिकाणी साहेबांच्या हाती जबाबदारी देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूयात आणि प्रयत्न करतो आहेत. नक्कीच आमचा विजय हा आहेच असं या ठिकाणी विश्वासानं सांगतो. फक्त सगळ्यांची साथ असावी एवढी आपली बाकीच्यांची आपल्याला जागरूकता या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि एवढे बोलून मी माझ्या शब्दांना या ठिकाणी विराम देते. जय हिंद, जय भारत.